तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
बेकायदेशीर भाजी विक्रीविरोधात जळगाव जामोदच्या भाजी-फळ विक्रेत्यांचे सामूहिक निवेदन. जळगाव जामोद शहरातील नियोजित भाजी मार्केटमध्ये अनेक वर्षांपासून व्यवसाय करणाऱ्या भाजी व फळ विक्रेत्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी नगर परिषदेकडे सामूहिक निवेदन सादर केले आहे. हे निवेदन माननीय मुख्याधिकारी साहेब, नगर परिषद जळगाव जामोद यांच्याकडे देण्यात आले असून शहरातील बेकायदेशीररित्या रस्त्यावर वर्दळ असलेल्या भागात बसणाऱ्या विक्रेत्यांविरोधात ठोस कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर अर्जदार म्हणून जळगाव जामोद शहरातील सर्व भाजी विक्रेते व फळ विक्रेते व्यापारी नमूद आहे. शहरात येथील नियोजित भाजी मार्केटची व्यवस्था असताना देखील काही भाजी व फळ विक्रेते पोटचिरीज चौक तसेच सरकारी दवाखान्याजवळ रस्त्याच्या कडेला व्यवसाय करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकारामुळे नियोजित मार्केटमधील व्यापाऱ्यांवर अन्याय होत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. नियोजित भाजी मार्केटमध्ये बसणारे विक्रेते गेल्या अनेक वर्षांपासून नगर परिषदेच्या नियमांचे पालन करून आपला व्यवसाय करत आहेत. मात्र शहरातील काही भागांमध्ये बेकायदेशीररित्या बसणाऱ्या विक्रेत्यांना नगर परिषद कर्मचाऱ्यांकडून कोणताही विरोध अथवा अडथळा होत नसल्याचा दावा निवेदनात करण्यात आला आहे. त्यामुळे नियम पाळणाऱ्या विक्रेत्यांचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात घटला आहे. भाजी विक्रेत्यांनी आपल्या निवेदनात आर्थिक अडचणींचाही उल्लेख केला आहे. ग्राहक रस्त्यावरील विक्रेत्यांकडे वळत असल्याने नियोजित मार्केटमधील विक्री कमी झाली आहे. परिणामी रोजची मजुरी तर निघतच नाही, शिवाय भाजीपाल्यासाठी लावलेले भांडवलही परत मिळत नसल्याने आर्थिक नुकसान सहन करावे लागत असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. 15 जानेवारीपर्यंत कारवाईची मागणी. या पार्श्वभूमीवर जळगाव जामोद शहरातील पोटचिरीज चौक व सरकारी दवाखान्याजवळ बसणाऱ्या सर्व भाजी व फळ विक्रेत्यांना केवळ नियोजित भाजी मार्केटमध्येच बसण्याचे आदेश द्यावे, अशी ठाम मागणी सामूहिक निवेदनातून करण्यात आली आहे. नगर परिषदेने शहरातील वाहतूक, स्वच्छता आणि व्यापाऱ्यांतील समतोल राखण्यासाठी तातडीने नियोजन करावे, अशी विनंतीही करण्यात आली आहे.
निवेदनात स्पष्ट इशारा देण्यात आला असून संबंधित बेकायदेशीर विक्रेत्यांवर 15 जानेवारी 2026 पर्यंत कारवाई झाल्यास नियोजित भाजी मार्केटमधील व्यापारी 1 फेब्रुवारी 2026 पासून शहरातील इतर ठिकाणी भाजी विक्री करण्यास बाध्य होतील, असे नमूद करण्यात आले आहे. हा निर्णय शहरातील व्यापार व्यवस्थेवर परिणाम करणारा ठरू शकतो, असेही व्यापाऱ्यांनी सूचित केले आहे. भाजी व फळ विक्रेत्यांच्या या सामूहिक भूमिकेमुळे नगर परिषदेपुढे महत्त्वाचे आव्हान उभे राहिले आहे. एकीकडे शहराची शिस्त, वाहतूक व सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न आहे, तर दुसरीकडे नियम पाळणाऱ्या व्यापाऱ्यांचे आर्थिक हित जपण्याची जबाबदारी आहे. आता नगर परिषद प्रशासन या निवेदनावर काय निर्णय घेते, याकडे जळगाव जामोद शहरातील व्यापारी व नागरिकांचे लक्ष लागले आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.